आता मी जेवत होते, जेवता जेवता मला एक फोन आला. तर माझं लेन्स कार्डचं आज पार्सल येणार होतं स्पेक्टचं, तर ते आलेले आहे स्पेक्ट माझे. मी चालले आता वरती पुन्हा फ्लॅटमध्ये, बघूया कशा आले स्पेक्ट माझे. ॲक्च्युली मी ते कोल्हापूरमध्ये खरेदी केलेले आहेत, पण ऑफर अशी होती की 3000ला 2 स्पेक्ट होते लेन्स कार्डमध्ये. तर त्यातला एक स्पेक्ट मला चांगला लागला नाही, म्हणजे फ्रेम मॅचच झाली नाही, म्हणून मी तो रिटर्न केला. आणि तो आता मी इकडे पुण्याला येणार असल्यामुळे मी इकडचा ॲड्रेस दिला होता, तर तो मला ऑनलाईन आता डिलिव्हर झालेला आहे. मी नंतर ओपन करून दाखवेन आणि कसा आहे स्पेक्ट दाखवेन. हा जो मी स्पेक्ट घातला आहे तो पण माझा नवीनच आहे. हा 3000ला 2 स्पेक्ट मी घेतलेत लेन्स कार्डमधून, चांगला आहे. आणि ह्याला वरती गॉगलची पण फ्रेम आहे. चला तर लिफ्टमधून मी घरी चालले. हॅलो, तर मी आता खालनं आले हे घेऊन, माझे स्पेक्ट घेऊन आले लेन्स कार्टवरून आलेले. आणि माझं ते थोडं जेवायचं राहिलं होतं, ते पण मी जेवून घेतलं. मी जेवले, घे की बाळा, जेवले. आणि आता बाळ तोपर्यंत उठलं, मग बाळाला पण जेवण चाललं. नाचणीची भाकरी त्याच्यासाठी छोटी केली होती, त्यातली त्यानं पाऊण भाकरी, अर्धीच भाकरी खाल्ली म्हणायची, चटकोर खाल्ली नाही आणि चटकोर तुकूनच टाकली. खा गप. तर बाळ आत्ता 2:15ला जेवलं सकाळचं. बाळ जेवले, आता फ्रेश पण झाले उठून. हे आहे ना बाळ, हे पहिला संपव, ते संपव, मग देते तुला. हां, अजून मी चष्मा स्पेक्ट फोडलेला नाही, ते बघते मी आता फोडून ते कसे आहेत. आता काम तर काहीच करता येत नाही, कारण की पाणी नाही, पाण्याशिवाय भांडी पण घासता येत नाही, त्यामुळे किचनमध्ये सगळा राडा पडला आहे, भांडी घासायची आहेत. त्यानंतर कपडे वगैरे पण काही धुता येत नाहीत, आंघोळ नाही काय नाही, आता सगळंच राहिले. बघू आता पाणी संध्याकाळी येईल 6 वाजता, त्यानंतर घरातली बाकी सगळी कामं आवरता येतील मला. तोपर्यंत आता मी बाळालाच घेऊन बसण्याशिवाय माझ्याकडे काही ऑप्शनच नाही आहे ॲक्च्युली. हे धर ना बाळा, खा ना, हे नको, राहू दे. जे म्हणतात ना स्त्रियांना घरात काही कामं नसतात, खा की तुझं, तुम्हाला किती डिस्टर्ब करणार आहेस, मी बोलते ना. स्त्रियांना घरात काय कामं नसतात, त्यांनी माझे व्हिडिओ बघा डेली, म्हणजे कळेल घरात स्त्रियांना काय काय कामं असतात. आणि स्पेशली बाळ असणाऱ्या स्त्रीला किंवा बाळ असणाऱ्या आईला काय काय कामं असतात ते कळेल तुम्हाला. म्हणजे स्त्रिया घरात नेमकं काय करतात ते पण तुम्हाला कळेल. माझे डेली व्लॉग असतात तुम्हाला माहीतच आहे, माझे पर्सनल व्लॉग असतात हे पण तुम्हाला माहीतच आहे. जे बघतायत त्यांना माहिती आहे, जे आत्ता नवीन बघायला लागलेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. माझे डेली व्लॉग असतात, मी माझ्या जीवनातल्या सगळ्या घटना दाखवत असते, डेली दाखवत असते. मला जे एक्सपिरियन्स करते, जे वाटतं सांगावं पब्लिकला ते मी सांगत असते. त्यामुळे जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला आणि जॉईन हा. आणि ज्यांना वाटतं स्त्रियांना काय काम नसतं घरात, काय करतात या स्त्रिया, तर त्यांना मी माझे डेली व्लॉग बघत जावं, त्यांना कळेल नेमकं काय करतात स्त्रिया, त्यांचा टाईम कुठं जातो आणि कसा जातो नेमका. ठीक आहे, चला तर आता मग बसले मी आता बाळाला घेऊन. काय करू तर शकत नाही, काम तर काहीच करू शकत नाही. सगळं काम ठप्प झालेलं आहे, पाणी नसल्यामुळे काहीच करता येत नाही. बाजार थोडाफार आणला आहे, मीठ वगैरे तेल वगैरे संपलेलं आणलं आहे, पण मला ते धुवून तेलाच्या किटलीत भरायचं होतं तेल, धुवायला पाणी नाही किटली, तसंच ओतायचं नाही आहे मला ते. नंतर पाणी आल्यानंतर मी किटली घासून वगैरे मग त्याच्यामध्ये तेल ओतेल, मिठाची पण भरणी वगैरे घासून त्याच्यामध्ये मीठ ओतेल. त्यामुळे ते पण राहिले, म्हणजे जे अशी कामं करतात ते पण करतात नाही पाणी नसल्यामुळं, असं आहे. तर माझी शिशू इथं बसली आहे, आता जेवली आहे थोडंफार आणि आता इथं बसले. शिशू बघ की एकदा दिसली का शिशू इकडे बघ. शिशाचा टक्कल केलाय आम्ही. आता उन्हाळ्यात तिला घाम पण फार येतो आणि मला असे बरेच जण म्हटले की केस ताट येण्यासाठी सारखे सारखे कापत राहायचे लहान मुलांचे केस. आणि तिला इथं कसं झालं माहिती आहे, पप्पांसारखं इथं तिच्या पप्पांना इथं असं केस नाही येत ना, थोडंसं टक्कल असल्यासारखं, तर तसं म्हणजे ते नॅचरल आहे, तसंच तिला झाले सेम इथं. तर मुलीला इथं केस असायला पाहिजेत ना. मग ते मला असं वाटतं की बाबा येऊ केस म्हणून असं मला समजलं की मशीन फिरवल्यानंतर वगैरे ती केस तिथं यायला सुरू होतील. मग मी तिचा टक्कल करून घेतला आता पूर्ण. टक्कल म्हणजे टक्कल नाही केलं त्यांनी, मशीन फिरवून हे केलं. आता वाढा लागली, आता चांगली दिसत नाही तर सुद्धा असू देत. <laughs> मी पिल्लू. आणि छान ब्लू कलरची टिकली लावली तिनं बघा आज ड्रेसवर. ते आमच्या शेजाऱ्यांच्या मुली आहेत, त्यांनी तिला टिकली लावली, नेलपेंट लावले मगाशी. तर चला बघू आता आजचा दिवस असाच जाणार आहे सगळा. बाय बाय, मी नंतर व्हिडिओ टाकेन तुम्हाला ह्याचा चष्म्याचा माझ्या. बाय.